श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळीच्या दिवशी जुळून येणारे महादुर्लभ योग आहेत, यामुळे चार राशी ठरणार आहे भाग्यशाली. चंद्रग्रहणासह सूर्याचं होणार आहे राशी परिवर्तन, यामुळे चार राशींना अतिशय चांगला लाभ होणार आहे. तर कुठल्या अशा या भाग्यवान चार राशी आहे त्याच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, यामध्ये तुमची देखील रास असू शकते. तर त्या कुठल्या चार राशी आहेत त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शास्त्रानुसार चंद्रग्रहण हे चौदा मार्च रोजी सकाळी नऊ वाजून सत्तावीस मिनिटांपासून सुरू होणार आहे. ते दुपारी तीन वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री होलिका दहन केलं जातं, तर दुसऱ्या दिवशी रंगांची होळी खेळली जाते. यावर्षी तेरा मार्च रोजी होलिका दहन होणार आहे, तर चौदा मार्च रोजी होळी खेळली जाणार आहे. मात्र यंदाची होळी काहीशी वेगळी असणार आहे, कारण याच दिवशी चंद्रग्रहण लागणार आहे. इतकंच नव्हे तर ग्रहांचा राजा सूर्यसुद्धा मीन राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे होळीच्या दिवशी चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाचा दुर्लभ संयोग अनेक बघा दशकानंतर हा आलेला आहे. तर चौदा मार्च रोजी सकाळी नऊ वाजून सत्तावीस मिनिटांपासून सुरू होणार आहे ते चंद्रग्रहण हे दुपारी तीन वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. हे चंद्रग्रहण सर्वात आधी बघा भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचे वेध पाळणं, काही नियम पाळले नाही पाळले तरी काहीच हरकत नाही. त्यामुळे भारतात बघा त्याचा कुठलेही नियम पाळले जाणार नाही, मात्र सर्व राशींवर त्याचा परिणाम होणार आहे. या राशी नेमक्या कोणत्या ते जाणून घेऊया. तर यातील सर्वात पहिली रास म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी चंद्रग्रहणाच्या दिवशी सूर्याच्या संक्रमणाचा शुभ योग असणार आहे. या राशीच्या लोकांच्या करिअरमधील सर्व चिंता काळजी ही दूर होईल, तसेच समाजात चांगला मान सन्मान मिळेल, सर्व अडचणी दूर होतील, त्याचबरोबर आर्थिक लाभ देखील मिळणार आहे. त्यामुळे हा काळ तर वृषभ राशीच्या लोकांसाठी फार महत्त्वाचा असणार आहे.
यानंतरची रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी होळीनंतरचा काळ फार शुभ असणार आहे. या काळात तुमची दीर्घकालीन खूप दिवसापासूनची जर आजार असाल आजारी असाल तर ते देखील या आजारापासून तुमची सुटका होणार आहे. शारीरिक स्वास्थ्याबरोबरच मानसिक शांती देखील मिळेल. तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल. तुम्हाला कोणाकडेही पैसे मागावे लागणार नाहीत, त्यामुळे तुम्ही निश्चिंत असाल. यानंतरची रास आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी हा दुर्लभ योग फार फलदायी ठरणार आहे. या काळात तुमच्या आनंदाला सीमा उरणार नाही. तसेच तुमची बघा आर्थिक स्थिती देखील चांगली असेल. आरोग्यात देखील चांगली सुधारणा पाहायला मिळेल. मित्रपरिवारांचा तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. आणि यानंतरची रास चार चौथी रास म्हणजे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या आयुष्यात चौदा मार्चपासून सुवर्ण काळ सुरू होणार आहे. या राशीच्या लोकांची करिअरमध्ये प्र चांगली प्रगती होणार आहे, ते यशस्वी होणार आहे. तसेच अप्रत्यक्षपणे तुम्हाला धनलाभ देखील मिळेल. उत्पन्नाचे नवे मार्ग जे आहेत ते खुले होतील. तुमच्या आयुष्याला नवीन दिशा मिळेल. चांगला धनलाभ देखील होईल. तर हे होत्या त्या चार भाग्यवान राशी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.